परळीत मोठा राडा झाला. लोकसभेला पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर आता धनुभाऊ देखील पडणार अशा चर्चा सुरू झाल्या. त्यात मनोज जरांगे पाटलांचा चारशे चाळीसचा करंट बाकी असल्यानं परळीचा भिडू बदलणार असं क्लिअर कट वातावरण मतदारसंघात तयार झालं होतं. पण निकाल सर्वांच्या समोर आहे. dhananjay munde यांना गुलाल लागलाय. याचाच अर्थ परळीत अद्यापही D M च बॉस आहे असं स्पष्ट झालंय. पण परळीत शरद पवारांच्या तुतारीचा गेम नक्की कुणी केलाय? dhananjay munde यांच्या विरोधात मराठ्यांचा फोर्स लागला नाही का? परळीच्या निकालाचं केलेलं हे सर्वात पहिलं आणि साधं सोपं डिकोडिंग. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Parli vidhan sabha मतदारसंघात मोठ्या मताधिक्यानं dhananjay munde यांनी दुसऱ्यांदा विजय मिळवलाय. सर्वांना आश्चर्याचा धक्का देत आपणच परळीचे बाजीगर आहोत हे जणू त्यांनी सांगून दिले. dhananjay mundeंनी विरोधकांना सुनावलं. dhananjay munde यांच्या विजयात मतदारसंघातील त्यांचा प्रचंड जनसंपर्क हा विजयाचा सर्वात महत्त्वाचा फॅक्टर ठरला. मतदारसंघात कुठेही जावा, एका फोनवरती काम करण्याची ताकद हे फक्त dhananjay munde यांच्यातच आहे असं त्यांच्याविषयी बोललं जातं. मतदारसंघातील जर कुठलाही मतदार जर देशात कुठेही अडचणीत आला तरी त्याला थेट फोनवरती मदत करण्याची तयारी dhananjay mundeंची असते. त्यामुळे मतदारसंघात सर्व जातीची लोक dhananjay munde यांना मानतात. लोकांच्या सुखदुःखात उपस्थित असणं, लग्न, अंत्यविधीला अशा प्रत्येक कार्यक्रमात मुंडेंची उपस्थिती असते. त्यामुळे लोकांशी त्यांचा थेट कनेक्ट असतो. त्यामुळं आजचा विजय हा त्यांचा जनसंपर्काचा परिणाम आहे असंच म्हणावं लागेल. ओबीसी मतांची झालेली एकजूट हा देखील dhananjay munde यांच्या विजयाचं महत्त्वाचं कारण ठरली. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव हा मराठा समाजाच्या एकजुटीमुळे झाला आहे अशी एक मतदारसंघात चर्चा होती. मनोज जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव करा असं सांगितल्यामुळेच बजरंग सोनवणे यांचा विजय झाला असं सांगितलं जातं. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाला होता. आता त्याचाच पुढचा अंक म्हणजे लोकसभेत ज्या पद्धतीनं मराठा समाज एकवटला तसाच विधानसभा निवडणुकीत dhananjay munde यांच्यासाठी मतदारसंघातील ओबीसी समाज एकवटलेला पाहायला मिळाला. आज जो dhananjay munde यांचा विजय झाला आहे तो ओबीसी समाजाच्या संघटितपणामुळे झालाय असं बोललं जातंय. त्यातही वंजारी समाजानं आपली ताकद dhananjay mundeंच्या पाठीमागे लावलेली दिसते. परळी विधानसभा मतदारसंघात एकूण लोकसंख्येपैकी तीस टक्के वंजारी समाज येतो. त्यामुळेच परळीत आजवर मुंडे कुटुंबाचं राजकारण टिकून आहे. म्हणजेच समाजाची एकजुटता आणि लावलेली आर्थिक रसद हा मुंडे यांच्या विजयाचा महत्त्वाचा फॅक्टर ठरला. परळीत यंदा वंजारी समाजानं एक गट्टा मतदान dhananjay munde यांना केल्यामुळं मुंडे यांचा विजय सोपा झाला असं म्हटलं जात आहे. परळी विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंनी dhananjay munde यांना दिलेला पाठिंबा हा देखील dhananjay mundeंसाठी प्लस पॉईंट ठरला. दोन हजार एकोणीसला पंकजा मुंडेंचा पराभव करत dhananjay munde हे परळीचे आमदार झाले होते. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालखंडात राज्याच्या राजकारणात बरंच पाणी वाहून गेलं. सध्या dhananjay munde यांचा पक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट हा महायुतीसोबत असल्यामुळं पंकजा मुंडे यांनी यावेळी dhananjay mundeंना पाठिंबा दिला होता.
अगदी प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून पंकजा मुंडेंनी परळीमध्ये dhananjay munde यांच्यासाठी सभा घेतल्या होत्या आणि आपल्या समर्थकांना त्यांनी dhananjay mundeंना मतदान करा असं आवाहन देखील केलं होतं. त्याचाच परिणाम हा dhananjay munde यांच्या विजयात झालेला दिसून येतो. धनुभाऊ यांच्या पथ्यावर सर्वात जास्त कोणती गोष्ट पडली असेल तर ते म्हणजे मराठा समाजात पडलेली फूट. परळी मतदारसंघात जरी मराठा समाज हा पस्तीस टक्के असला तरी सरसकट मराठा समाज हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या पाठीमागे उभा राहिला असं म्हणता येणार नाहीये. मराठा समाजाचे काही मतदान हे राजेसाहेब देशमुख आणि काही मतदान dhananjay mundeंना पडलेलं निकालावरून स्पष्ट होत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सक्रिय सहभाग असलेले राजेसाहेब देशमुख हे केवळ मराठा मतदानावर अवलंबून राहिलेले पाहायला मिळाले. मराठा समाजाव्यतिरिक्त राजेसाहेब देशमुख यांनी इतर समाज जोडण्यासाठी काही विशेष प्रयत्न केलेले दिसत नाहीयेत. त्यामुळं त्यांना परळीतून मोठा जनाधार मिळवता आलेला नाहीये. लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं एक गट्टा मतदान हे राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळालं, तसं मतदान यावेळी विधानसभेला काही मिळालेलं दिसत नाहीये. विधानसभा निवडणुकीत स्थानिक पातळीवरचे गणित ही dhananjay munde यांच्या बाजूने पाहायला मिळतात. परळीतील मुस्लिम समाज हा dhananjay mundeंना बऱ्यापैकी मानतो आणि त्याचाच परिणाम असा झाला की मुस्लिम समाजाचं पन्नास टक्के मतदान हे dhananjay munde यांना झालं तर पन्नास टक्के मतदान हे राजेसाहेब देशमुख यांना झालेलं पाहायला मिळालं. त्यामुळं मुस्लिम मतांमधली पडलेली फूट ही dhananjay munde यांच्या विजयामध्ये महत्वाची भूमिका बजावताना दिसते. थोडक्यात मराठा समाज एकत्रित न होणं, दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाने दाखवलेली एकी, शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांना जनाधार न मिळवता येणं आणि मुंडे बहीण भाऊ एकत्रित लढल्यानं विधानसभेचं मैदान त्यांनी मारलेलं दिसतंय. त्यामुळे परळीत पुन्हा एकदा डीएम फॅक्टर चाललाय. धनुभाऊ यांच्या या नादभरी विजयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.